नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
सामाजिक कार्यकर्ते गोपाल चित्राल यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार कैलास गोरंट्याल, मित्रमंडळ जालना. सामाजिक कार्यकर्ते गोपाल चित्राल यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार कैलास गोरंट्याल, मित्रमंडळ जालना.
जालना जळगाव रेल्वे मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी याबाबत माहिती दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काल राज्यातील नव्या आठ रेल्वे मार्गांना मंजुरी मिळाली. यात महाराष्ट्रातील जालना जळगाव यात एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या रेल्वे मार्गाचा समावेश आहे. माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी मराठवाड्यातील उद्योग आणि व्यापाराला प्रोत्साहन देण्यासाठी या महामार्गाचा आग्रह धरला होता. या मार्गामुळे मराठवाड्यातील उद्योग आणि व्यापाराला यामुळे चालना मिळणार असल्याने हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असल्याची माहिती माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी दिली. या रेल्वे प्रकल्पासाठी सात हजार एकशे पाच कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित असून राज्य सरकारने यापूर्वीच अर्थसंकल्पामध्ये यासाठी पन्नास टक्के निधीची तरतूद केली आहे. दरम्यान केंद्राच्या मंजुरीमुळे मराठवाड्यातील जुन्या आणि महत्त्वाकांक्षी रेल्वे मार्गाचा प्रश्न निकाली निघणार आहे.
काल या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातीलच नाही तर देशातल्या अनेक जवळपास आठ रेल्वे प्रकल्पाला मान्यता देण्यात आली. त्यापैकी महाराष्ट्रासाठी आणि मराठवाड्यासाठी आणि जालना संभाजीनगरसाठी एक महत्त्वाचा असा प्रकल्प मी रेल्वे राज्यमंत्री असताना आम्ही त्याचा पाया रचला होता, तो म्हणजे जालना जळगाव हा रस्ता.
हा रेल्वे मार्ग आणि साधारणतः एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. त्यापैकी एकशे चाळीस किलोमीटर हा रेल्वे मार्ग हा जालना लोकसभा मतदारसंघातून जातो. जालना शहर, जालना विधानसभा, बदनापूर विधानसभा, भोकरदन विधानसभा, सिल्लोड विधानसभा या चार विधानसभा मतदारसंघातून हा मार्ग जातो. जवळपास सात हजार एकशे सहा कोटी रुपये खर्च या रेल्वे मार्गाला येणार आहे आणि त्या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाली. जागतिक स्तरावर ओळख असलेलं अजिंठ्यासारखं एक पर्यटन स्थळ या रेल्वे मार्गामुळं सर्वांना त्या ठिकाणी जाणं सोयीचं होणार आहे. राजूरसारखं गणपती संस्थानसुद्धा याच मार्गावर येतं आणि त्यामुळे केवळ मराठवाडाच नाही किंवा जालना संभाजीनगर नाही तर विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारं हे एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं साधन उपलब्ध झालेलं आहे. जालना या ठिकाणी स्टील फॅक्टरी आहेत आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी रॉ मटेरियल आणावं लागतं. त्यामध्ये स्टीलचं रॉ मटेरियल असतं, फूड ग्रेनसुद्धा आमच्या मराठवाड्याला लागतं आहे, मग फर्टिलायझर लागतं आहे. अशा विविध वाहतुकीसाठी हा मार्ग आम्हाला सोयीचा होणार आहे आणि सरळ दक्षिणेपासून तर इकडं गुजरातपर्यंत जोडण्यालासुद्धा या मार्गाचा उपयोग आम्हाला होणार आहे. हा मार्ग दुहेरी कर हा मार्ग ब्रॉडगेज आहे, इलेक्ट्रिफिकेशन आहे, साऱ्या सोयीने युक्त अशा प्रकारचा हा रेल्वे मार्ग आहे. ज्या पद्धतीनं आम्ही गेल्या अनेक वर्षाची मागणी करतो की जालना ते खामगाव हा रेल्वे मार्ग व्हावा, हा रेल्वे मार्गसुद्धा प्रगतीवर आहे. शासनानं त्याच्या सर्वेसाठी पैसे उपलब्ध करून दिले आहे, त्याचा डी पी आर तयार झालेले आहे आणि जसं या रेल्वे मार्गाला नीती आयोगानं किंवा रेल्वे बोर्डानं मान्यता दिली त्यासाठी तो आता प्रस्तावित आहे. मला असं वाटतं की या रेल्वे मार्गामुळं आमच्या भागाचा एक विकासाचा नवा मार्ग आम्हाला खुला झालेला आहे. याबद्दल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे हे आज जालना जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी हॉटेल अथर्व येथे पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर ते छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे आज जालना दौऱ्यावर होते. आज सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास जालना शहरातील चंदनजिरा परिसरात असलेल्या हॉटेल अथर्व येथे दाखल झाले. यावेळी त्यांनी सुमारे पंचवीस मिनिटे पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीनंतर ते छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने रवाना झाले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी जालना जिल्ह्यातील कार्यकर्त्यांशी चर्चा केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र राऊत यांच्यासह पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते गोपाल चित्राल यांच्या वाढदिवसानिमित्त जालना शहरातील महाराष्ट्र हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रमुख उपस्थिती होती.
गोपाल चित्राल यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र हायस्कूल जालना येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार कैलास गोरंट्याल, माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल, अग्निशमन विभागाचे प्रमुख अधिकारी माधव पानपट्टे, विजू अण्णा इगेवार, माजी नगरसेवक संजू भगत, योगेश पाटील, बिलाल खान, सनी गुंटुक, व्ही व्ही गोरंट्याल, गोपाल चित्राल, दिलीप महाजन, गोविंद चित्राल आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. आयोजित कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंचल गोपाल चित्राल यांनी केले. या कार्यक्रमामध्ये आमदार कैलास गोरंट्याल व माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांच्या हस्ते पहिली ते चौथीतील मराठी व हिंदी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना वही व जेवणाचे डबे वाटप करण्यात आले. तर पाचवी ते सहावी व आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना डिक्शनरी, शब्दकोश, वह्या वाटप करण्यात आल्या. तर दहा गरजू विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. गोपाल चित्राल यांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात शालेय साहित्य वाटप करून करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शाळेतील विद्यार्थी, शिक्षक वर्ग, त्याचबरोबर आमदार कैलास गोरंट्याल मित्रमंडळांची उपस्थिती होती.
विजय इंगेवार, योगेश पाटील, नगरसेवक संजयजी भगत, त्याचबरोबर आपल्या अग्निशमन दलाचे प्रमुख पानपट्टे सर आणि सनी गुंटूक, त्याचबरोबर आपल्या शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आज वाढदिवसानिमित्त आपल्याला या साहित्याचं वाटप होत आहे. खरं तर अनेक जण वेगवेगळ्या प्रकारे वाढदिवस साजरा करतात, पण आपल्या सोबत चिमुकल्यांना घेऊन आज गोपाळ वाढदिवस साजरा करत आहे, त्यामुळे निश्चितपणे मी त्याचं खूप.
संगीता गोरंट्याल, पद्मशाली युवा संघाचे अध्यक्ष सन्माननीय सनीजी गुंटूक, सन्माननीय पानपट्टे साहेब, सन्माननीय बिलालजी, सन्माननीय आमचे मित्र संजय भगतजी, उपस्थित सर्व टीचिंग स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफ, माझे विद्यार्थी मित्र. निश्चित आज गोपालच्या वाढदिवसानिमित्ताने एक चांगला उपक्रम त्यांनी ठेवल्याबद्दल मी आणि.
जालना शहरात मध्यंतरी गावठी कट्टे जप्त केल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने गेल्या दहा दिवसात पोस्टाच्या पार्सल विभागाद्वारे मागविलेल्या एकूण सत्तावीस तलवारी जप्त करत चौघांना बेड्या ठोकल्यात. पोस्टाच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या तलवारी जालन्यात मागविण्यामागे नेमका या तरुणाचा उद्देश काय असावा याचा छडा लावण्याचे आवाहन पोलिसांसमोर उभे आहे. जालना शहरात एकतीस जुलै रोजी पोस्टाने आलेल्या एकूण बावीस तलवारी जप्त करून आदित्य राजू काटकर आणि मंगेश काटकर या दोघांना अटक केल्यानंतर आज पुन्हा पोस्टाने आलेल्या पंधरा हजार रुपये किमतीच्या पाच तलवारी घेऊन जाणाऱ्या खडकपुरा येथील मयूर नंदकिशोर मेंढरे आणि अविनाश सूरज चौधरी या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, कृष्णा तंगे, रमेश राठोड, संदीप चिंचोले, सुधीर वाघमारे, रामप्रसाद पवरे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास आदींनी केली आहे.
आज सकाळी गोत गोपनीय बातमीदारामार्फत गा बातमी मिळाली होती की काही इसम तलवारी बाळगून विक्रीसाठी तलवारी बाळगत असल्याची मा माहिती मिळाली. गोपनीय बातमीच्या आधारे माननीय S P Shri Bansal sir, upper police अधीक्षक श्री नोपानी सर आणि माननीय city S D P O Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या गोपनीय बातमीदाराच्या बातमीच्या आधारे सदरील आरोपीचा शोध घेतला. त्या शोध घेतला असता दोन इसमाकडे पाच तलवारी मिळून आल्या. त्या तलवारी कुठून आणल्या, कशासाठी आणल्या याबाबत पोलीस तपास करीत आहे. त्या दोन इसमांचे नाव असे आहे की अविनाश सूरज चौधरी, वय सव्वीस वर्ष, राहणार खडकपुरा, बारवार गल्ली, जालना व दुसरा आहे मयूर नंदकिशोर मेंढरे, वय एकवीस वर्ष, राहणार खडकपुरा, बरवार गल्ली, जालना. यांचे आणखी कोणी साथीदार आहे किंवा कसे याबाबत, तसेच या तलवारी कोणत्या उद्देशाने आणल्या होत्या व त्या कुठून आणल्या होत्या याबाबत पोलीस पुढील तपास.
मनसे पक्ष प्रमुख राज ठाकरे यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेले बॅनर आज जालन्यात झळकले. या बॅनरची जालन्यात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मनसे पक्ष प्रमुख राज ठाकरे यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेले बॅनर जालन्यात झळकले आहेत. या बॅनरची जालन्यात जोरदार चर्चा पाहायला मिळतेय. मनसे पक्ष प्रमुख राज ठाकरे आज जालना दौऱ्यावर आहेत. राज ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज जालन्यात मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक पार पडणार आहे. त्या बैठकीच्या स्वागताच्या बॅनरवर राज ठाकरे यांची भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आला. या बॅनरची जालन्यात जोरदार चर्चा रंगत आहे. अंतरवाला शिवारात अंबड रोडलगत तरुणाचा मृतदेह आढळल्याने जालन्यात खळबळ उडाली. या प्रकरणात तालुका जालना पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जालना ते अंबड रोडवर असलेल्या अंतरवाला गावाच्या शिवारात रोडलगत आज सकाळी एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. या मृतदेहाजवळ एक मोटारसायकल ही आढळून आली. या तरुणाची ओळख पटली असून त्याचे नाव योगेश मोरे, वय तेवीस वर्ष आहे. तो गोला पांघरीचा आहे. मृतदेहाच्या अंगाला घसरलेले असून डोक्याला मार असल्याचे कळते. त्याचा अपघात झाला की घात ही बाब तपासात कळेल असे सांगितले जाते. घटनेची माहिती कळताच तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उन्मोने यांनी तात्काळ भेट देऊन मृतदेह एका रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालयात हलविला आहे. तर या प्रकरणात एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. परशुराम आर्थिक विकास महामंडळासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी ब्राह्मण समाज आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. त्यासाठी येत्या पंधरा ऑगस्टपासून सामाजिक कार्यकर्ते हे जालन्यात आमरण उपोषणाला बसणार आहे. याबाबत त्यांनी आज पत्रकार परिषदेत माहिती दिली. पाहुयात.
मी समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीने पंधरा ऑगस्टला जालना येथील गांधी चमनला उपोषण करणार आहे.
त्या उपोषणाला बसण्याच्या अगोदर शहरातील संपूर्ण महापुरुषांना आम्ही अभिवादन करून त्या शासनाला चांगली बुद्धी देण्यासाठी शासनाला आम्ही त्या अभिवादन करणार आहोत आणि अभिवादन करून त्या ठिकाणी आम्ही परत गांधी चमनला बसणार आहोत. त्याचबरोबर अठ्ठावीस नोव्हेंबरला मागचं जे काही उपोषण झालं होतं त्या उपोषण झाल्याचे काही पालकमंत्री होते आपले अतुलजी सावे साहेब यांनी लेखी आश्वासन देऊन हे उपोषण मागं घ्यायला लावलं. चौदा डिसेंबरला माननीय मुख्यमंत्री यांनी नागपूरला शिष्टमंडळासह बैठकही घेतली, परंतु त्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी फक्त आश्वासनच दिलं आणि आज आठ महिने जरी झाले तर अजूनही कुठल्याही प्रकारची हालचाल याच्यामध्ये झालेली नाही. या सरकारनं ब्राह्मण समाजाला जो दिलेला शब्द आहे तो पूर्ण करावा. जर ब्राह्मण समाजाला जर या शासनानं धोका दिला तर यावेळेस ब्राह्मण समाज संपूर्ण महाराष्ट्रातून यांना धक्का दिल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी महाराष्ट्रातील बत्तीस जिल्ह्यातील लोक आमचे समन्वयक या ठिकाणी आलेले आहेत आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये बैठका घेऊन जालन्याला प्रत्येक दिवशी तीन जिल्ह्यातले लोक उपस्थित राहणार आहेत आणि या उपस्थित राहून शासनापर्यंत आपला आवाज कसा पोहोचवता येईल यावर आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आपण मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत केलं त्याबद्दल आपले आभार. जे काही वर्ग दोनच्या जमिनी आहे वर्ग एकमध्ये करा हे अध्यादेश काढणार आहात अशी सूचना दिल्या त्याच्याबद्दलही आभार. पण जाणून बुजून ब्राह्मण समाजावर आपण नाराज आहात असं सगळ्या ब्राह्मण समाजाचा सूर दिसतो की आजपर्यंत ब्राह्मण समाजानं काहीही मागितलं नाही, पण गेल्या पंधरा वर्षापासूनचा चाललेला लढा आपण असंच भिजत घोंगडं ठेवलेला आहे. म्हणून लवकरात लवकर ह्या आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा ब्राह्मण समाजाच्या रोषाला आपल्याला सामोरे जावं लागेल.
परशुराम विकास महामंडळ.
जालना शहर महानगरपालिका हद्दीत अनेक रस्त्यांवर सध्या खड्डे पडलेत, त्यामुळे वाहनधारकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. जालना शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे पडले आहेत, त्यामुळे लहान रस्त्यावरून दुचाकीवरून जाणाऱ्या शहरवासियांना गावखेड्यातील रस्त्यावरून जात असल्याचा अनुभव येत आहे. त्यामुळे कुठल्याही रस्त्यावर जा, खड्डे तुमचा पिछा सोडतच नाही अशी अवस्था शहरातील रस्त्यांची झाली आहे. शहरातील जुना जालना कचेरी रोडसह अनेक ठिकाणी सिमेंट रस्त्यावर खड्डे पडले आहेत. जालना शहरातील शनी मंदिर हा रहदारीचा मुख्य रस्ता असून रस्त्यावर अनेक ठिकाणचे गट्टू उघडले गेले आहेत. आजही शहरातील अनेक रस्ते जैसे ते अवस्थेत आहेत. त्या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे, मात्र तसे होताना दिसून येत नाही. शहरातील छोट्या रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरण व्हावे अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे.
अ, खड्डे पडलेले आहेत, जेणेकरून अपघात होत आहेत, काय सांगाल?
आज आपण स्वतः बघितलं असेल, आपणही शहरामध्ये फिरता, मी पण फिरतोय. गांधीच्या सुरुवात करू आपण म्हणजे मम्मादेवी मंदिरापासून ते मोतीबागपर्यंत जो रोड, जे सिमेंटचे रोड बनवलेले आहे त्यामध्ये चमन येथे व दत्त मंदिर येथे पूर्ण रोड उखळलेला आहे. त्यात प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून ते खड्डे बुजवावे. तसेच दुसरे हे जे मध्ये पेवर ब्लॉक बसवलेले आहे त्याच्यामध्ये ते लेवल नसल्यामुळे कंबरला जाता गाडी चालवताना खूप लचके बसतात मात वयस्कर माणसांना, आपल्यासारख्या माणसांना. त्यामुळे प्रशासनाने पहिले तर सर्वात प्रथम मी अभिनंदन करतो जे रोड बनवले त्याबद्दल, आणि इथून पुढचं जे करायचं असेल, जे कोणी जबाबदार असतील प्रशासक, नगरपालिका, महानगरपालिका, त्यांनी हे तात्काळ खड्डे बुजवावे एवढीच माझी विनंती राहील.
याबरोबर हे बातमीपत्र येथे संपलं. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जालना शहर महानगरपालिका जालना. पावसाळा ऋतूमध्ये नागरिकांनी घ्यावयाची काळजी तसेच डेंग्यू ताप प्रतिबंधासाठी जनतेस आवाहन. पावसाळ्यात वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेकडे लक्ष द्यावे. आपल्या घरातील निघणारा कचरा हा वर्गीकृत करून घंटागाडीमध्येच टाकावा. कचरा इतरत्र टाकल्यास परिसर अस्वच्छ दिसतो आणि प्लास्टिक कचरा नाल्यांमध्ये अडकून पाणी तुंबते. बाहेरून घरी आल्यानंतर तसेच शौचालयाच्या वापरानंतर हात पाय काळजीपूर्वक धुवावेत. तळपायाच्या त्वचेमधून जंतांच्या सूक्ष्म आळ्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात. पोट बिघडू शकते, त्यामुळे काळजी घ्यावी. घराभोवती दूषित पाणी साचू देऊ नये. पाणी साठ्यांची साधने नियमितपणे पूर्ण झाकून ठेवावीत. पावसाळ्यात मांसाहार पदार्थ खाणे टाळावे. शिळे अन्न पूर्णपणे खाणे टाळावे. पावसाळ्यात पाणी उकळून कोमट करून प्यावे. रस्त्यावरील खाद्यपदार्थ खाणे टाळावे. डेंग्यू रोगाचा प्रसार इडिस इजिप्ती नावाच्या डासांमार्फत होतो. एडिस इजिप्ती डासांची उत्पत्ती रांजण, माठ, हौद आणि टाक्या इत्यादींमधील साठवलेल्या पाण्यामध्ये आणि कूलरमधील पाण्यामध्ये तसेच छतावर साचलेले पाणी, परिसरातील रिकाम्या बॉटल, नारळाच्या करवंट्या आणि निकामी झालेले टायर्स इत्यादींच्या माध्यमातून या डासांची उत्पत्ती होते. डेंग्यू तापाची लक्षणे: ताप, डोकेदुखी, मळमळ, उलट्या, सांधेदुखी, अंगावर पुरळ येणे, अंगदुखी इत्यादी लक्षणे हे डेंग्यू रुग्णांमध्ये आढळतात. डेंग्यू तापाचा प्रसार रोखण्यासाठी उपाययोजना राबवाव्यात. यामध्ये आठवड्यातून एक कोरडा दिवस पाळावा. या दिवशी घरातील सर्व पाणीसाठे रिकामे करून त्यांची आतील बाजू आणि तळ घासून पुसून स्वच्छ आणि कोरडे करावेत. साचलेल्या नाल्या आणि डबके हे वाहते करावे. वाहते करता न येणाऱ्या पाण्यामध्ये ऑइल किंवा रॉकेल टाकावे. कोरडे न करता येणाऱ्या आणि डास आळ्या असलेल्या पाणीसाठ्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांकडून ॲबिट टाकून घ्यावेत. आवश्यक ठिकाणी साठलेल्या पाण्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत गप्पी मासे सोडावेत. खिडक्यांना जाळीदार पडदे बसवावेत. डास प्रतिबंधात्मक साधनांचा आणि मच्छरदाणीचा वापर करावा. डासांचा संपर्क टाळण्यासाठी दार, खिडक्या या सायंकाळी बंद ठेवाव्यात. घराचा परिसर आणि शेजारील परिसर स्वच्छ ठेवावा. ताप आल्यास जवळील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, सरकारी दवाखाने, आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधावा. पाण्याचा अपव्यय टाळावा आणि नळांना तोट्या लावाव्यात. तसेच पाण्याची गळती होणार नाही याची दक्षता घ्यावी. सर्दी पडसे झाल्यास आणि खोकला लागल्यास मास्कचा वापर करावा.